नमस्कार मित्रांनो, तब्बल बारा वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. विशेष म्हणजे ही अभिनेत्री बालकलाकार म्हणून मालिकेत प्रसिद्ध झाली होती आणि आता तिला ओळखणं ही कठीण झालं आहे. तर चला पाहूया कोणती आहे ही अभिनेत्री. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर दोन हजार बारा ते तेरा या कालावधीमध्ये प्रदर्शित झालेली उंच माझा झोका ही लोकप्रिय मालिका तुम्हाला नक्कीच आठवत असेल. या मालिकेमध्ये रमाबाई रांदडे यांची लहानपणीची भूमिका बालकलाकार तेजस्वी वलावकर हिने साकारली होती. या मालिकेनंतर बालकलाकार तेजस्वी वलावकर ही सिने इंडस्ट्रीमध्ये फारशी दिसली नाही. मात्र आता तेजस्वी मोठी झाली असून ती लवकरच एका नव्या मालिकेतून, एका नव्या प्रोजेक्टमधून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तेजस्वीने नुकताच कलाकृती मीडियाला एक मुलाखत दिली. यामध्ये तिने उंच माझा झोकानंतर तेजस्वी पुन्हा एकदा सगळ्यांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज होत आहे. लवकरच काही गोष्टी समोर येतील आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना एक वेगळ्या रूपात भेटेन, असे ती म्हणाली. त्यामुळे लवकरच बालकलाकार म्हणून झळकलेली तेजस्वी वलावकर ही आता एका नव्या मालिकेतून, नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, असं तिने स्वतः सांगितलं आहे. तर तुम्ही तिला पुन्हा एकदा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट करून नक्की सांगा.